स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवतोय रेस्टॉरंट स्टाईलमध्ये जसा अख्खा मसूर दिला जातो त्या पद्धतीनं. अगदी कमी साहित्यात हा अख्खा मसूर बनवून तयार होतो. त्यासाठी मी इथं चार पाच कांदे घेतलेत, ते बारीक चिरून घेऊयात. दोन टोमॅटो घेतलेत. पहिल्यांदा आपण कांदा बारीक असा चिरून घेऊयात. कांदा चिरायच्या आधी मी इथं अर्धा तास झाला अख्खा मसूर असा पाण्यात भिजत ठेवलेला. अख्खा मसूर भिजवूनच घ्यायचा. अख्खा मसूर भिजतोय तोपर्यंत आपण आता मसाल्याची तयारी करूयात. तो सगळा का कांदा आपण चिरून घेऊयात आधी. अख्खा मसूर बनवायसाठी आपण लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथं मी पाच मीडियम साईजचे कांदे बारीक असे चिरून घेतलेत. दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेत. फोडणीसाठी कढीपत्ता, हिरवी मिरची बारीक कट करून घेतली, कोथिंबीर, आले लसणाची पेस्ट, घरगुती मसाला, गरम गरम मसाला, मिरची पावडर, तेल, हळद, मीठ. आता आपण फोडणी करून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. सुरुवातीला कढईमध्ये जाईल तेल. कांदा आपल्याला जास्त वेळ भाजायचा आहे, थोडंसं तेल जास्त टाकायचं. तेल थोडंसं गरम करून घेऊयात. तेल गरम झालं की जातील जिरे. जिरे छान फुलून द्यायचे. जिरे छान फुलले की या स्टेजला जाईल आता कांदा. खूप सारा कांदा घालायचा, कारण अख्खा मसूरची टेस्ट ही कांद्यावरच अवलंबून असते. मोस्टली त्याला कांद्याचीच टेस्ट असते, त्यामुळे कांदा घालताना कंजूसी करायची नाही. खूप सारा कांदा आता व्यवस्थित एकदम गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा पटकन भाजला जावा त्यासाठी त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मी तर अख्खा मसूरच्या हिशोबानं मीठ टाकते, परत मी मीठ ॲड करणार नाहीये. आणि काय होईल, कांद्याला पाणी सुटेल आणि कांदा पटकन भाजला जाईल. छान असा कांदा भाजून घेऊयात. हा अख्खा मसूर अगदी रेस्टॉरंटसारखा ढाब्यावरती भेटतो तसा होतो, त्याच्यामुळं असा कांदा भाजून घेऊयात. कांद्याला आता थोडासा हलका असा गुलाबी रंग आलाय, त्याच्यामध्ये घालून घेऊयात आता कढीपत्ता आणि कट केलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, पण काय होतं कांदा घातल्यामुळं थोडीशी अख्खा मसूरला अशी गोडसर टेस्ट येते, त्याच्यामुळं थोडंसं तिखट बनवायचं जेणेकरून टेस्ट छान लागते. आता ह्या स्टेजला कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावर परतून झाल्यावरती महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स घालून घेऊया, तो म्हणजे खाण्याचा सोडा. हॉटेलमध्ये असं सोडा घातला जातो जेणेकरून कांदा असा आता पिवळसर भाजला जातो आणि त्याला एक वेगळी टेस्ट येते ती ह्या सोड्यामुळेच. आपण म्हणतो ना की रेस्टॉरंटमध्ये अख्खा मसूरची टेस्ट छान असते, ती फक्त ह्या सोड्यामुळं. त्यामुळे सोडा घालायचा थोडासा आणि हे व्यवस्थित आता भाजलं भाजून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकताय कांद्याचा रंग असा पिवळसर झालेला आहे, त्याच्यामुळे आता कांदा व्यवस्थित भाजून घेऊयात. आता कांद्याबरोबर घालून घेऊयात टोमॅटो बारीक कट केलेला, तुम्ही प्युरी पण घालू शकता, पण टोमॅटो थोडासा भाजला की मेल्ट होऊन जातो, त्याच्यामुळे प्युरी न घालता असा बारीक कट करून घालायचा. छान असं परतून घेऊयात. मसाले भाजताना गडबड करायची नाही, मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची जे काही असेल ना ते व्यवस्थित भाजले ना तर भाजीला छान टेस्ट येते. छान असं व्यवस्थित भाजून घेऊयात. ह्या पद्धतीने एकदा तुम्ही अख्खा मसूर बनवून बघा, एक नंबर टेस्ट येते ह्याची. आता थोडंसं असं हलवून घ्यायचं. कांदा सुरुवातीला तुम्ही बघू शकताय खूप क्वांटिटीमध्ये होता, पण जसा जसा कांदा व्यवस्थित भाजला जातो तसा निम्म्या निम्मा होऊन जातो, म्हणजे निम्मी क्वांटिटी होते कांद्याची. असा कांदा निम्म्या क्वांटिटीपर्यंत येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा एकसारखा. तुम्ही बघू शकता आता टोमॅटोही त्याच्यात छान असा मेल्ट झालाय. टोमॅटोही व्यवस्थित भाजून घेऊया. आता घालून घेऊयात आले लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट भाज्यांना शक्यतो ताजी करून करून घ्यायची, जेणेकरून त्याचा वास चव एक नंबर असते. छान असं मिक्स करून घेऊया आलं लसणाची पेस्ट पण. आता आपण काही सुके मसाले घालून घेऊयात. थोडीशी हळद, गरम मसाला आणि मिरची पावडर आणि घरगुती मसाला थोडासा घालून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मसालाही कांद्याबरोबर व्यवस्थित भाजून घेऊयात.
आता हे मसाले व्यवस्थित भाजण्यासाठी ह्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी ॲड करते, जेणेकरून मसाले चांगले तेल सुटेपर्यंत भाजतील. छान असं मिक्स करूया. एक पाच मिनिटं ह्याला झाकण ठेवून असंच शिजून देऊयात. आता झाकण काढून घेऊयात. बघू शकताय छान असं त्याला तेल सुटले आणि छान असं सगळे मसाले भाजले गेलेत. आता आपण जो भिजत ठेवलेला अख्खा मसूर तो घालून घेऊयात. अख्खा मसूर भिजवून घेतल्यामुळे काय होतं, मऊ असा शिजला जातो एकसारखा, त्याच्यामुळे भिजवून घ्यायचाच. आणि जर तुम्हाला जास्तच गडबड असेल तर तुम्ही कुकरला एखादी शिट्टी काढून घेऊ शकता. पण असा अख्खा मसूर मसाल्यासोबत शिजवला तर काय होतं, सगळे मसाले त्याच्यात मुरले जातात आणि छान टेस्ट येते. त्याच्यामुळं असा एकदा करून बघा. छान असं मिक्स करून घेऊयात. एक नंबर. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये गार पाणी न घालता गरम पाणी घालून घ्यायचं. मी इथं गरम पाणी करून घेतलंय, ते घालून घेऊया. आपल्याला अख्खा मसूर जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असा बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी जास्त पाणी ॲड करणार नाहीये. आणि याला एक दहा ते पंधरा मिनटं असंच शिजवून घेऊयात. अख्खा मसूर छान असा शिजला आहे, तुम्ही बघू शकताय त्याची ग्रेव्ही एक नंबर, टेक्स्चरही एक नंबर आले त्याला. आता याला आपण स्मोक देऊन घेऊयात. मी स्मोकी अख्खा मसूर बनवणार आहे. स्मोक नसेल द्यायचा, स्मोक देणं ऑप्शनल आहे, नाही दिला तरी चालेल. एक प्लेट ठेवून घेऊया त्याच्यामध्ये, त्याच्यावरती एक वाटी, त्या वाटीमध्ये मी कोळसा गरम करून ठेवला आहे. आता त्या कोळशावरती थोडंसं तूप घालून घेऊयात आणि असा धूर तयार झाला की एक पाच ते दहा मिनिटाला असंच झाकून ठेवूयात. छान असा स्मोकी फ्लेवर येतो त्याला. छान असा स्मोक बसला असेल. आता आपण झाकून काढून घेऊयात. ती वाटी प्लेट काढून घेऊयात. वरून घालून घेऊयात बारीक चिरलेली कोथिंबीर. तयार झालाय आपला अख्खा मसूर. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.